आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
ट्रकने पाठीमागून दुचाकीला धडक दिल्याने एक जण ठार. दिघंची ते हेरवाड राज्यमार्गावर करोली (टी) गावातील कमानीसमोरच एका ट्रक चालकाने मोटरसायकल स्वाराला पाठीमागून धडक दिल्याने टायरखाली सापडून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विठ्ठल पांडुरंग हंगे, वय 70, राहणार म्हैसाळ एम, बंडगरवाडी, तालुका kavathemahankal असे मयत व्यक्तीचे नाव आहे. दिघंची ते हेरवाड राज्यमार्गावर विठ्ठल हंगे हे आपली युनिकॉर्न गाडी क्रमांक MH 10 AV 1490 Hingangaon येथील आपल्या हॉटेलमधून सलगरकडे निघाले होते. यावेळी करोली (टी) गावाजवळ आल्यानंतर अज्ञात ट्रक चालकाने युनिकॉर्न गाडीला पाठीमागून धडक दिल्याने टायरखाली सापडून विठ्ठल हंगे यांचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. अपघात करून ट्रक चालक आपला ट्रक घेऊन पसार झाला आहे. घटनास्थळी kavathemahankal पोलिसांच्या पथकाने पंचनामा केलेला असून याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्यात नोंद करण्याचे काम सुरू होते. विठ्ठल हंगे हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे होते. सर्वांशी त्यांचे चांगले संबंध होते. विठ्ठल हंगे यांनी यापूर्वी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या शेतकरी सहकारी दूध संघात अनेक वर्षे नोकरी केली. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचे ते निकटवर्तीय समजले जात होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.